Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बा basundi बनवणार आहेत. कुठलंही आपण milk पावडर नाही, खवा नाही, मावा नाही, काहीच न वापर करता आपण घट्टसर अशी छान basundi बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य हे आपण एक वाटी साखर घेतलेली आहे आणि दूध आपण एक लिटर दूध घेतलेलं आहे, ते आपण उकळत ठेवलेलं आहे. हे आपण बदाम घेतले, काजू बदामची कतरण, वेलची पावडर, हे जायफळ. हे बघा आता आपण हे केशर घेतले आणि ही चारोळी, हे जायफळ. चला तर मग आता आपण basundi बनवूया. हे बघा आता आपण ही कढईत असं म-, मोठं भांडं घ्यायचं, असं पसरट भांडं घ्यायचं. म्हणजे पसरट भांड्यामध्ये आपलं लवकर दूध आटलं जातं, म्हणून आपण पसरट भांडं घ्यायचं. ही एक टीप मी तुम्हाला देते, अजून करता करता टीप देणारच आहे. आता आपण क-, बा-, आपली दूध च-, कढईला चिटकू नये म्हणून आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं असं. म्हणजे काय होईल, आपली ग-, हे दूध आहे ना, हे कढईला अजिबात चिकटणार नाही. आणि असं थोडंसं असं छान असं पसरवून घ्यायचं. आता दूध ओतायचं आपल्याला. आता आपण हे एक लिटर दूध मी हे चांगलं उकळवून घेतलंय आणि फुल क्रीम दूध घेतलंय म्हशीचं. आता हे दूध चांगलं उकळल्यानंतर आपण हे थोडंसं जे पाणी टाकलं ना, आता, आता आपण दूध ओतायचं. हे बघा आता आपल्या हे बघा आता आपण दूध टाकून घेतलं. असं अगोदर दूध थोडंसं तापवून घेतलं ना आपण, की म्हणजे आपली basundi पण ज-, झटपट होते, वेळ पण नाही लागत. आणि एक सारखं आपण ढवळत राहायचं, असं एक सारखं आपण ढवळत राहायचं, म्हणजे अजिबात कढईला लागू द्यायचं नाही आपण. आणि म्हण-, म्हणजे कसं ती साय पण अशी त-, नाहीतर काय होतं, आपण असं हलवलं नाही, असंच ठेवून दिलं तर ती वरती अशी साय जमा होते आणि मग आपली basundi नीट होत नाही. त्याच्यामुळे आपण एक सारखं असं छान फुल गॅसवर असं फुल गॅस करायचा आणि एक सारखं ढवळत राहायचं. साधारणतः आपल्याला हे दूध चांगलं आटायला आपल्याला वीस मिनटं तरी लागतील, म्हणून आपण असं छान मोठा गॅ-, ब-, फुल गॅसवर असं ढवळत राहायचं एकसारखं. हे बघा आता आपण आपलं ब-, दूध बघा बरंच आटलंय बघा. आता आपण त्यात आणि तोपर्यंत आपण थोडं यातलं थोडं दूध काढून आपण थोडंसं हे बघा केशर असं थोडंसं भिजत ठेवायचं तोपर्यंत. आता आपण साखर टाकून घेऊ. तुम्ही आवडीप्रमाणे टाका, हे अर्धी वाटी टाकायची असलं तर अर्धी टाका, एक टा-, ज-, जसं तुम्हाला गोड हवं त्याप्रमाणे टाका. मी ते सपाट एक वाटी असं टाकले साखर.
आता परत आता साखर साखर शेवटी का घालायची आपल्याला, त्याच्यामुळे आपली basundi रवाळ होते छान. अगोदरच साखर टाकायची नाही, आपलं दूध चांगलं बरंचसं आटत आलं की मग साखर घालायची, म्हणजे आपली basundi छान होते, रवाळ होते आणि छान. आता आता आपण साखर घातली की नाही, पाच मिनटं आता आपण अजून चांगलं उकळवून घेऊ. आणि आता आपण एक काजू बदामची कतरण पण घालून घेऊ, चारोळी पण घालू आपण. चारोळीमुळे पण खीर खूप छान लागते चवीला. तर आता एकसारखं ढवळत राहायचं साखर टाकल्यानंतर पण. अजून आपल्याला पाच मिनटं उकळवून घ्यायची, म्हणजे आपली basundi छान रबडीदार घट्ट अशी छान होईल. आपण यात मावा वगैरे कसलाही वापर नाही केला आहे, ही वेलची पावडर टाकली आपण. असं एक सारखं ढवळत राहायचं, म्हणजे मग कसं बासुंदीला साय येत नाही, नाहीतर जर आपण असंच ठेवून दिलं तर ती साय पकडते आणि वरती साय आणि खाली मग असं पाणीदार basundi होते. म्हणून आपण असं घट असं परतत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजूने आपली basundi छान रवाळ होते, घट्टसर होते छान. ही पारंपरिक पद्धतीने बनवते मी, अशाच प्रकारे पारंपरिक पद्धतीने अशीच बनवली जाते. कुठल्याही प्रकारचा आपण त्यात काहीच टाकलेलं नाही, आपण मावा वगैरे कसला वापर नाही केला. आता थोडंसं आपण जायफळ किसून घेऊ, म्हणजे कसं चवीला खूप छान लागते जायफळ टाकल्याने. थोडंसं टाकायचं. अजून आता आपण जरा दोन मिनटं परत उकळवून घेऊ अजून, कारण त्या जायफळाचा पण त्यात स्वाद उतरला पाहिजे की नाही. आणि सगळ्यात शेवटी मग आपण गॅ गॅस बंद केल्यानंतर आपण हे केशर मिश्रित दूध आहे की नाही टाकू आपण, ते गॅस बंद केल्यावर टाकायचं. आता झालेली आपली बघा basundi तयार झालेली आपली. आता आपण हे केशर मिश्रित दूध, हेच आपण उकळलेलं दूध घेतलेलं आणि त्यात केशर भिजत टाकलेलं. आता हे केशर मिश्रित दूध आपण यात टाकूया. झालं, आता आपली basundi तयार झाली. आता मी गॅस बंद करते.
आता एक गार झाल्यानंतर मी दोन तास फ्रीजमध्ये ठेवते. म्हणजे कसं आपल्याला आता समजा gudipadva ला आपल्याला ही basundi बनवायची आहे तर अगोदर आपण ही basundi बनवाय बनवून घ्यायची, गार करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, तोपर्यंत मग आपले दुसरे पदार्थ तयार होतात. चवीला तर अप्रतिम लागते. या पद्धतीने बनवून बघा, ही पारंपरिक पद्धत. आता मी तुम्हाला गार झाल्यावर सर्व करून दाखवेल. हे बघा, फ्रीजमध्ये न ठेवता बघा हे किती घट्टसर झाली. आता मी फॅन खाली गार करून घेतली आणि म्हटलं फ्रीजमध्ये ठेवू, तर बघते तर हे बघा एवढी घट्ट झाली ती, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायची पण गरज नाही. पण जर तुम्हाला रबडीदार अजून याहीपेक्षा घट्ट पाहिजे असेल तर मग तुम्ही अर्धा तास जरी फ्रीजमध्ये ठेवली तरी ती यापेक्षा अजून घट्ट होईल. बघा, आपण काहीही न टाकता एवढी छान अशी घट्टसर basundi आपली बघा अगदी वीस मिनिटामध्ये, तुम्हाला मी टिप सांगितलेल्याच आहे, वीस मिनिटामध्ये घट्टसर basundi कशी बनवायची. टीप नंबर एक, ही अशी पसरट कढई घ्यायची. टीप नंबर दोन, साखर आपण केव्हा टाकायची, आपली बरंचसं दूध आटून झालं की मग साखर घालायची. टीप नंबर तीन, आपण हे एक सारखं असं ढवळत राहायचं, त्याला अजिबात वरती साय येऊ द्यायची नाही, असं एक सारखं ढवळत राहायचं, म्हणजे ही सगळ्या बाजूने आपली ही रवाळ अशी छान basundi तयार होते. अजूनही आपण फ्रीजमध्ये पण नाही ठेवली तरी बघा किती छान घट्टसर झाली आपली. आता आपण ही सर्व करून घेऊ. हे बघा, तर आपण सर्विंग केली बा, आपली तयार झाली basundi. अशा या माझ्या पद्धतीने बनवून बघा. आणि माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या recipe तुम्हाला लगेच दिसतील. Thank you.